shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, कालच पौष महिना संपलेला आहे, म्हणजेच नऊ फेब्रुवारीला, आणि आजपासून दहा फेब्रुवारी शनिवारपासून magh महिन्याची सुरुवात होते. तर magh महिना दहा फेब्रुवारीपासून तर दहा मार्चपर्यंत रविवारपर्यंत आहे. हिंदू कॅलेंडरनुसार magh हा अकरावा महिना आहे आणि magh हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. म्हणून या महिन्यामध्ये दान, स्नान, तप या सगळ्यालाच विशेष महत्त्व आहे. या magh महिन्यामध्ये केलेल्या कामाचे फळ जे आहे ते अनंतकाळ आपल्यासोबत टिकतं, अनेक जन्म आपल्यासोबत असतं. त्यामुळे या magh महिन्यामध्ये अतिशय पुण्याची काही कामं करायची आहेत. पवित्र नदीमध्ये आंघोळ करायची आहे, गरजूंना दान करायचं आहे. याशिवाय या magh महिन्यामध्ये काय करू नये आणि काय केलं गेलं पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजपासूनच magh महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये कुठल्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, कारण magh महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. म्हणून तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, दहा फेब्रुवारीपासून ते जवळपास दहा मार्चपर्यंत हा magh महिना आहे. या महिन्यामध्ये चुकून सुद्धा हे काम करू नका. सगळ्यात पहिले म्हणजे या महिन्यात तुम्हाला मुळ्याचे सेवन करायचे नाही. आपण जो पांढरा मुळा बाजारातून आणतो त्याची भाजी वगैरे करतो, तर magh महिन्यामध्ये मुळ्याचे सेवन करू नका. तसेच तामसिक अन्नाचं सेवन शक्यतो करू नये. आता कांदा लसूण पाळणं तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच या महिन्यामध्ये तुम्ही पाळू शकता, जसं आपण श्रावणात पाळतो. तसेच या महिन्यामध्ये कोणाशी खोटं बोलू नये, कोणाची फसवणूक करू नये, कोणाचा अपमान सुद्धा करू नका, कारण या magh महिन्यामध्ये जमेल तितक्या जास्तीत जास्त आपण सेवा करत असतो आणि काही चांगले काम करत असतो. या महिन्यात जे काही आपण चांगलं काम करतो तर त्याचं जे पुण्य आहे, त्यातून मिळालेलं आहे ते पुण्य आयुष्यभरासाठी, अनंत काळासाठी आपल्यासोबत टिकतं. म्हणून लक्षात ठेवा, कुणाला अपमानास्पद काही बोलू नका, कुणाची निंदा करू नका. आपण काही वाईट कृत्य केलं तर मग ते पाप आपल्यासोबत नेहमी राहील आणि मग आयुष्यात आपल्याला खूप गोष्टींना सामोरं जावं लागेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या magh महिन्यात चुकून सुद्धा दारू, व्यसन वगैरे करू नका. या गोष्टींचा खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. या महिन्यामध्ये जास्त वेळ झोपू नये, तसेच रोज आंघोळ केलीच पाहिजे.
तसेच या magh महिन्यामध्ये रोज आपल्याला श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. हे बघा, कृष्ण भगवान जे आहे ते भक्तांच्या इच्छेला लवकर धावून जातात. जसं गणपती बाप्पा लवकर पावतात त्याचप्रमाणे कृष्ण भगवान जे आहे त्यांची जर आपण पूजा केली तर ते आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत असतात. शक्य असल्यास तुम्हाला गीतेचा पाठ करायचा आहे. जसं जमेल तसं तुम्ही सेवा करा, कृष्णाची तुम्ही सेवा करा. घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी आपल्याला या अमुक एका महिन्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे. हे बघा, प्रत्येक वेळेस दानाला खूप महत्त्व असतं. म्हणजे भलेही तुम्ही सेवा नाही करत पण तुम्ही दान करताय ना अमुक एका वेळेस, तर त्याचं तुम्हाला खूप पुण्य मिळतं. तर या महिन्यामध्ये शक्यतो बघा तीळ, गूळ, वस्त्र, तूप, गहू, पाणी यांचं तुम्ही दान करू शकता. पाणी म्हणजे समजा एखादा आपल्याकडे साधा पोस्टमन काका जरी आले तरी त्यांना तुम्ही पाणी विचारा, त्यांना पाणी द्या. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात खूप काही देतात. आपल्याला वाटतं एवढंसं केल्याने काय होणार आहे, पण हो, जसं छोट्या छोट्या गोष्टी वाईट गोष्टींचा आपल्यावरती मोठा परिणाम होऊ शकतो, तसंच काही छोट्या छोट्या चांगल्या गोष्टी केल्यावरती त्यांचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. या वस्तू दान केल्याने सोन्याचं दान केल्यासारखं महत्त्व आहे. सोन्या इतकं दान केल्याचं महत्त्व आहे. सोन्या इतकं दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून या महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जमेल तसं दान करा. तसेच या महिन्यामध्ये तुळशी आणि शालिग्राम यांची पूजा करण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. तुळशी आणि शालिग्राम यांची पूजा केली पाहिजे. तसेच या magh महिन्यामध्ये काही उपाय केला ना तर तुम्हाला काही आजार जडला असेल तर त्या आजारापासून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. तसेच या magh महिन्यामध्ये सूर्यदेवताची पूजा करायची असते. सूर्याला तुम्ही रोज अर्घ द्या. आता बघा, रथसप्तमी आहे. रथसप्तमीपासून रोज तुम्ही सूर्याला अर्घ द्या. सूर्याकडे बघून सूर्याला अर्घ दिल्याने व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्याला मिळतं आणि त्यामुळे बऱ्याचशा आजारापासून संरक्षण होण्यासाठी मदत होत असते. तसं बघा, प्रत्येक सणामागे ना काहीतरी धार्मिक कारण आणि काहीतरी शास्त्रीय कारण सुद्धा आहे. त्यामुळे या गोष्टीचं जर तुम तुम्हाला व्यवस्थित महत्त्व पटलं तर आपण त्या गोष्टीचा कंटाळा करत नाही. न विसरता न चुकता आपण त्या गोष्टी करत असतो. म्हणून हा magh महिना अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये तुम्ही ही काळजी नक्की घ्या. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.